हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो. तर आज मस्त असा व्हिडिओ ना, एकदम किचनसाठी युजफुल असा व्हिडिओ, सगळ्या गृहिणीसाठी खूप महत्त्वाचा हा व्हिडिओ मी आज घेऊन आलेले आहे. तर तुम्ही बघू शकता इथं चहा सांडलेला आहे. पुढं सांगतेच तुम्हाला, चहा सांडला बघा. तर मी कपड्याने पुसला. तर कपडा धुवायचं, चाय दूध असं काय सांडलं ना, मग धुवायला खूप वेळच लागतो आणि व्यवस्थित नाही धुतला का वासही येतो आणि पावसाचं तर अजूनच खूप हे होतं. तर हे बघू शकताय, मी ना किचन टॉवेल असं मिशोवरून मागवलं होतं. काय ॲड वगैरे नाही करत मी, पण हे खूप फायद्याचं आहे आपल्या गृहिणीसाठी. आणि हे बघा किती सहजासहजी चाय मी पुसून घेतला आणि वॉशेबल पण आहे. म्हणजेच आपण ह्याला ना महिनाभर एक आपण वापरू शकतो. जर पुसायसाठी लागत असेल किंवा कशासाठी पण, तर महिनाभर एक लागू शकतो, वापरू शकतो आपण. एक मी तुम्हाला खरोखर सांगते, महिनाभर एक म्हणजे कसं, तर तुम्ही ना बघा धुवू सुद्धा शकता, याला धुवून सुकायलासुद्धा ठेवू शकता, अजिबात खराब होत नाही, पूर्ण कॉटन आहे हे बघू शकताय. आणि ह्याच्यावर म्हणजे तुम्ही टोपल्यात वगैरे टाकू शकता, चपातीच्या खाली, किंवा ह्याच्यावरती तुम्ही काय फ्राय केलेलं वगैरे, आपण फ्राय वगैरे करतो, बटाटा वगैरे स्लाईस वगैरे, ते सुद्धा तुम्ही त्याच्यावरती ठेवू शकता. तेलसुद्धा शोषून घेतं. मी लास्ट टाईम पुऱ्या केल्या होत्या, पुऱ्या ह्याच्यामध्येच ठेवल्या होत्या. पूर्णपणे तेल जे एक्स्ट्राचं ऑइल असतं ते शोषून घेतं पूर्ण. आणि असं पुसायला आपल्याला म्हणजे ना इझी पडतं, बरं पडतं कपड्यापेक्षा. तर मला हे खूप छान वाटलं आणि टिश्यूपेक्षाही छान आहे. आपण टिश्यू वापरत असतो सहसा, तर टिश्यू जास्त यूज होतात आणि टिश्यूचा एकदाच यूज असतो, वन टाईम यूज असतो. आणि ह्या किचन टॉवेलचा वन टाईम यूज नसताना तुम्ही 100 वेळेस तरी यूज करू शकता. तुम्ही विचार करू शकता, महिनाभर तुम्ही एक किचन टॉवेल वापरू शकता. तर तुम्ही त्याचं वॉश किती वेळेस तुम्ही करता हे पण लक्षात घ्या. आणि मला खूप किचनमध्ये कामं येत आहे हा. धुवूनही ठेवता येतो, काही पुसायला वगैरे, काही सांडलं वगैरे, तेल वगैरे काही पण, तर पुसते पण आणि धुवून पुसायला आपण साबणाने सुद्धा याला वॉश करू शकतो. असं नाही की फक्त पाण्यानेच किंवा साध्या पाण्यानेच किंवा नाही, आपण साबणाने वॉश करू शकतो. फक्त घासायचं वगैरे नाही, हातानेच वॉश करून ठेवायचं. एकदम इझीपणे मला याचा तुम्ही बघू शकता, तुम्हाला मी दाखवत आहे कशा प्रकारे साफ केलं आणि मी धुवून काढलं. आणि खरंच मैत्रिणींनो, हे नक्की तुम्ही घ्या, मिशोवरून मागवा. अगदी कमी किमतीमध्ये आहे आणि खूप मोठा असा रोल आहे. मला असं वाटतं आता भरपूर महिने मला किचनसाठी ना किचनचे कपडे वगैरे जास्त यूज करायची गरज नाही, कारण पावसामध्ये बघा किचनचे कपडे वगैरे ना, टॉवेल असतात, किचन टॉवेल जे आपले आपण वापरतो ते सुकत नाही. आणि हे असे यूज केलं ते सुद्धा छान म्हणजे सुके राहतात आणि हे सुद्धा यूज होऊन हे सुद्धा सुकून जातात. अगदी मग 15-20 मिनटं पंखा असेल तर त्यात सुकून जातात किंवा असं ठेवलं तरी बघा तुम्ही प्रत्येक गोष्ट आणि किचन वगैरे क्लीन करू शकता, गॅस क्लीन करू शकता. तर मी पण असे प्रत्येकाचे वेगवेगळे ठेवलेले आहे. परवाच्या दिवशी मी धपाटे बनवले, तर धपाटे बनवण्यासुद्धा मी नवीन किचन टॉवेल घेतला, धुवून घेतला आणि त्याच्यावरती धपाटे केले. मस्त असं बघू शकताय, ट्रान्सपरंट आहे पण खूप इझी आणि खूप छान आहे. मला खूप आवडला हा, तुम्ही पण नक्की घ्या हा किचन टॉवेल. बघू शकताय तुम्ही केवढाही घेऊ शकता. हा मी छोटा पीस घेतला होता, तर मोठा पीसही घेऊ शकता. तिथं हे असतं कट करायचं, ते बघू शकताय किती मस्त आहे, किती मोठा रोल आहे बघू शकताय. आणि किंमतही जास्त नाही, किंमतही कमीच आहे, अगदी 150च्या आसपास आहे. 160 का 100 असं आसपासच आहे, 200च्या आसपासच आहे, म्हणजे आतमध्येच आहे. चला तर व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.